ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन करतो. कारण हे वडिलांची असणारी सेवा आहे, उपार्जित सेवा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे तुम्ही येता या कार्याला आणि यायलाच पाहिजे. संघटन महत्वाचं आहे. छावा लक्षात घ्या, संघटन महत्वाचं आहे. संघटन असलं तरच कार्य सिद्धीला जात असतं. पाचच भाऊ होते पण एका जीवाचे होते, कौरव आणि पांडव. विजय कोणाचा झाला? जिथे धर्म होता तिथे विजय झाला. मग तसं धर्माचाच विजय असतो, अधर्माचा विजय नसतो. मग तुका म्हणे सत्य कर्म व्हावे आहे. गावकरीच्या मंडळींचं सहकार्य आहे, आनंद वाटला. आणि पुढच्याही वर्षी असणारे स्वच्छ वातावरण राहू द्या. कारण गाडगे बाबाचा आदर्श घ्या ना. गाडगे बाबाचा आदर्श काय? तुझं गावच नाही का तीर्थ रे राजा, रिकामा कशाला फिरतं? आपलं गाव तीर्थ बनवा. आणि खरंच हेलस नगरी तीर्थ आहे ना. हेलावती बघा ना, तिकडे भगवान शंकराचं मंदिर त्या कोण्यात, इकडे ईशान्य दिशेला पार्वतीचं मंदिर, हा मध्ये सगळ्यांना सांभाळणारा ग्रामदैवत आपलं भगवान गणेश, तेहतीस कोटी देवांचा आराध्य दैवत. काय पालखी सोहळा आहे. गुरुजी कुठे गेले का? आले नाही का कार्यक्रमाला यावर्षी? हा साहेबराव गुरुजी कुठे गेले? आले नाही. लक्षात घ्या. आणि तुमचं सहकार्य जर असेल तर कुठलंही कार्य सिद्धीला जात असतं. हे समाज बांधवांचं नाही, आपल्या सर्वांचं आहे. हेलस म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात नाव गाजलेलं आहे. म्हणून ही भगवतीची सेवा आहे. आणि सेवा करत असताना ही तुम्हाला करायची. आम्ही काय पाहुणे एक तास अर्धा तास येणार, देवीची सेवा करणार, कुलाचार करणार, पण वार्षिक उत्सव तुम्ही साजरा करणार. आनंद वाटतो ना तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून हे एवढं कार्य होत आहे. आणि कार्यकारी मंडळी छान आहे, परिवर्तन व्हायला लागलंय. आणि परिवर्तन ही काळाची गरज आहे. भूक लागली तुम्हाला? पहिली पंगत सुवासनीची आहे, टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला प्राधान्य. चला, मला फक्त पंचेचाळीस मिनिट तुमची घेतले, झालेली सेवा भगवतीच्या चरणावर अर्पण करतो. मला ज्यांनी आमंत्रित केलं त्यांना धन्यवाद देतो. अशीच आमच्याकडून ही सेवा घडावी ही सदिच्छा मनात व्यक्त करतो. छान तुमचा कार्यक्रम पॅडवाले मामा, आनंद वाटला तुमची आरती वगैरे सगळं ऐकून. मस्त गोंधळासारखं काही असं काही तसं काही सगळ्यांना समजून सांगून ते कार्य करायला लागले बरं का. त्यांनाही धन्यवाद देतो. एक नंबरची साऊंड सिस्टम आहे, तुम्हालाही धन्यवाद देतो. या माईकच्या माध्यमातून ग्रामस्थ आपली कीर्तन सेवा श्रवण करतात, त्यांनाही घरून धन्यवाद, या ठिकाणाहून धन्यवाद देतो. या ठिकाणी असणारे.